असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात सिंदफळ 34 क्रमांक जिल्हा परिषद गटामधील अपक्ष उमेदवार सौ शीतल तानाजी कांबळे यांनी भारतीय जनता पक्षातर्फे फॉर्म भरलेला होता, परंतु त्यांना कौटुंबिक अडचणीमुळं विड्रॉलच्या दिवशी तिथं हजर होणं शक्य झालेलं नाही. त्यामुळं त्यांनी आज स्वतःहून भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीप्रमाणे आज भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ शीतल आनंद ढाले यांना व खालील पंचायत समितीचे उमेदवार सौ अनिता सज्जनमामा साळुंके व सौ मीरा विजय क्षीरसागर यांना जाहीर पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्त आपण आज या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. तरी मी भारतीय जनता पार्टीतर्फे सौ शीतल तानाजी कांबळे यांचं आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी सुरुवातीसारखंच पहिल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं काम करून खंबीरपणे पार्टीच्या मागे उभा राहिल्याबद्दल सर्व पक्षाच्या वतीनं त्यांचा आभार मानून पुढील कार्य करून आपले तिन्ही गटातील जिल्हा परिषद उमेदवार व पंचायत समिती गणातील दोन्ही उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करून त्यांना निवडून आणावं आणि त्यांनी दिलेल्या या जाहीर पाठिंब्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सिंदफळ गटामध्ये माझ्या भगिनी सौ शीतल तानाजी कांबळे यांचा जो फॉर्म चुकून राहिला होता, ते आमच्या भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार होते, परंतु भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारामध्ये सौ शीतल आनंद ढाले यांना उमेदवारी मिळाल्यामुळं तो फॉर्म वैध ठरला आणि शीतल तानाजी कांबळेचा अर्ज बाद झाला, परंतु ते अपेक्ष उमेदवारीमध्ये राहिले. त्यांचा भारतीय जनता पार्टीवरती मोठा विश्वास आहे, ते भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत, परंतु प्रशासकीय कारणामुळं ऑफिसला वेळेवर पोहोचू शकले नसल्यामुळं ते फॉर्म काढू शकले नाहीत. त्यांचा फॉर्म अपक्ष राहिला, परंतु त्यांनी मोठ्या मनानं आम्हाला बोलवून त्यांच्या स्वगृही बोलवून माझा पाठिंबा भारतीय जनता पार्टीलाच आहे आणि दोन्ही उमेदवाराचं आणि भारतीय जनता पार्टीच्या गटाच्या उमेदवाराचं मी स्वतःहून काम करेन असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. त्यांनी दिलेल्या शब्दाला आम्ही त्यांचा आभार मानण्यासाठी त्यांच्या स्वगृहापर्यंत आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून आलेलो. या प्रसंगी मी त्या ताईचा आभार मानतो आणि आजचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.